आपलं कायमच म्हणणं होतं की ह्याच्यासाठी काहीतरी वेगळ्या निधीची तरतूद करूया, हे महापालिका किंवा माझ्या इथे फंडातनं किती काम ह्या ठिकाणी होईल, करता येईल, कारण मोठं काम दिसत होतं नजरेला. पण शेवटच्या टप्प्यात का होईना ते दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जिल्हा नियोजनमधून असतील, दादा आपण तीस कोटीची कामं करत असताना दहा कोटी रुपयाचा फंड नगरोत्थानच्या योजनेखाली, सर साहेब सांगलीच्या इतिहासात पहिल्यांदा आमदारांनी तीस कोटीची कामं धरून दहा कोटीचं जे महापालिकेला जे पैसे द्यायला कॉन्ट्रीब्युशन होतं ते सुद्धा दादांनी पैसे आणून दिले आणि त्यातून हे दोन कोटी रुपये आपल्या वसाहतीसाठी दिलते. आणि पी डब्ल्यू डी मार्फत सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत पलीकडला आपल्या साखर कारखान्याचा रस्ता अत्यंत मोठा रस्ता धरला आहे.
मारी रे दुनिया हिला देंगे हम. जोश में चला जलजला चला, अब रुकेंगे ना हम. डर मिटा चला, सर उठा चला, अब झुकेंगे ना हम. जोश में चला जलजला चला, अब.